मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सातपूर विभाग प्रमुख आणि कट्टर शिवसैनिक श्रीयुत वैभव ढिकले या ठिकाणी आलेले आहेत. वैभव भाऊ, आपलं सन्मानच्या कार्यालयामध्ये मनापासून स्वागत. नाशिक महानगरपालिकेची निवडणूक लवकरच होत आहे. प्रभाग क्रमांक दहामधून आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे निवडणूक लढण्यासाठी सज्ज आहात. नेमकी काय भूमिका आहे आपली निवडणूक?
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. भूमिका अशी आहे की जे विस्कटलेलं वातावरण आहे, सततचा पक्ष बदल तो कुठेतरी थांबला पाहिजे. त्याच्याकरता निष्ठावंतांना न्याय कसा मिळेल याकरिता आम्ही जे काही निष्ठावंत आहे ते एकवटले आहे. तर आमचं चिन्ह, आमचा पक्ष फक्त ठाकरे, त्यामुळे जास्तीत जास्त प्रभाग दहामध्ये जे आहे ते मशालचेच निवडून आले पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि कुठे न दिसणारे आज सर्व बाहेर निघत आहे. जिथं प्रश्न जनतेचा असला ना तिथं उत्तर निश्चितच शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही जे पदाधिकारी आहेत त्यांनी दिलेले. आणि लोकांना काही सांगायची गरज नाही आहे का आम्ही कुठं कुठे, जिथं काही लढायची नडायची गरज पडली त्या ठिकाणी शिवसैनिक पूर्ण ताकदीने उतरलेला आहे. त्याच्यामुळं किती किती मोठा बाजार, किती मोठा लोभ लोकांना द्यायचा प्रयत्न केला, जनता कायम निष्ठावंतांच्या मागे राहील असं मला वाटतं. त्यामुळे त्या भूमिकेत आम्ही आमचे पक्षाचे निवडून आणण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू.
प्रभाग क्रमांक दहामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची काय स्थिती राहील?
तुम्ही इतिहास बघा, एकोणावीसशे ब्याण्णव पासून हा बालेकिल्ला शिवसेनेचा राहिलेला आहे. गवळी काका घ्या, नंदुशेठ जाधव घ्या, त्यांच्या मिसेस आणि बाबासाहेब नागरे घ्या, शिवसेनेचा कायम बालेकिल्ला राहिलेला आहे. आणि याआधी बी थोड्या काही मतांनी फरकाने शिवसेनेचे उमेदवार पडले होते, पण यावेळी निश्चित निष्ठावंतांना न्याय मिळणार आहे आणि जनता आमच्या सोबत आहे. कारण उद्धव साहेबांचे कोरोना काळात असलेले कार्य लोकांना माहिती आहे. कारण आज जर उद्धव साहेब नसते कोरोना काळात तर पर परिस्थिती एकदम भयावह राहिली असती. त्यामुळे निश्चितच सातपूर प्रभागात शिवसेना हा बालेकिल्ल्याचा आहे आणि राहील.
क्रमांक दहामध्ये आपण प्रचार कशा पद्धतीने करत आहात?
तुम्ही बघा, <clears throat> आमच्या पदाधिकाऱ्यामध्ये बिलकुल अशी विसंगती नाही आहे. आम्ही संगतीने प्रचार करतोय. पत्रक पण छापलं, तेही एकजुटीने छापलं. कुणात आमच्यात वाद नाही, काही नाही, आणि कोणी मोठं कोणी छोटं असं काही नाही. फक्त आमचं चिन्ह आणि पक्ष आमचे उद्धव साहेब आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमचा पक्ष बळकट करू आणि आमचा उमेदवार निवडून आणण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
अच्छा, उमेदवारीसाठी निकष काय आहेत आपले?
उमेदवारी निकष म्हटलं तर आम्ही तळागाळात काम केलेलं आहे. <clears throat> आमचे संघर्ष आहे, आम्ही लोकांच्या जनतेचे प्रश्न जनतेत जाऊन सोडवलेले आहे. त्यामुळे निकष जर म्हटले तर पैसाच पाहिजे असं काही नाही. जनतेला माहिती आहे का हा व्यक्ती दोन अडीच शिवसेना आहे, कायम कधी फोन करा अवेलेबल असते. त्यामुळे जनता मायबाप आम्हाला नक्की न्याय देईल.
ओके, आपण या ठिकाणी आलात आणि मनमोकळ्या गप्पा मारल्यात. आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वाटचालीस आपल्या प्रभाग क्रमांक दहामधील उमेदवारीस आमच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.